बाबू नको खाऊ, पण मसाला खा की लोणच्याचा.
आम्ही खाल्लं एक मिरची. कशी बघूया.
हा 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 हा, गरम गरम भात. गरम ना जरा तिकडे सरकून ठेवा.
मस्त लागली.
काय मस्त लागली का?
नाही.
मसाले मसाले भात आणि थालीपीठ.
एकच नंबर नाही का?
परत चालू केलं तू.
काय हा?
आणि मला पण मसाला भात.
हा खा की मग, ठेवलंय ना गरम करायला. थंड करायला.
चल का दीदी? आणि मला एक चमचा.
कशाला बा?
थांबा अजून गार गार करू दे तू.
टोचायचा चमचा.
तो आ
आणि टोचायचा चमचा.
तिकडं फॅन खाली घेऊन जा.
धर, दोन्ही घे, दोन्ही पण.
आणि एक आहे.
हाय एक हाय एक हाय.
एक ठेवते जाऊन. हा हा.
चल ग.
श्री स्वामी समर्थ.
राजू भाऊ म्हणतात
राजू भाऊ लाईक केलं, धन्यवाद.
जेवाय गेल ते परत आले.
जेवायला गेले ते परत आले. काय थालीपीठ?
लगेच किती कॉमेंट्स आल्या बघ.
कॉमेंट्स.
आई, पाणी दे.
थालीपीठ खायला परत आले राजू भाऊ, धन्यवाद.
पूजा ताई म्हणतात हाय, मी एक विचारलं होते तुम्हाला.
काय विचारलं होतं ताई? नाही आठवत मला, पुन्हा विचारा. राजू भाऊ या थालीपीठ खायला, मस्त गरम गरम झालंय दाजींचं बघा.
राजू भाऊंच्या तोंडाला पाणी सुटलं.
हो, मग तेच म्हटलं, तुम्हाला तोंडाला पाणी सुटलं म्हणून परत आले वाटतं. या या खायला. मसाले भात आणि मस्तपैकी थालीपीठ खायला या.
पायल सोनवणे नमस्कार ताई.
नमस्कार पायल ताई, नमस्कार. कुठून आहात पायल ताई, कुठून आहात तुम्ही?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
राजू भाऊ म्हणतात पूजा ताई नवीन आहे का? हो हो, नवीन आहे.
हो, पूजा ताई नवीन आहे त्या.
राजू राजू मामा.
हा. हे दुसरे पूजा ताई आहेत आपले.
ह्या दुसऱ्या पूजा ताई ताई आहे राजूभाऊ यांच्या आई पूजा ताई नाही त्या.
त्या राजू मामाचं पाय तुटलेलं आहे का?
पाय.
त्यावर स्वामी बरा करतील ना?
हा हा.
दीदी, स्पायडरमॅन बोलते.
राजू भाऊ, आमची इकडं पोरगी काय म्हणती, राजू भाऊंचा पाय स्वामी लवकर बरा करतील.
राजू मामांचा पाय लवकर बरा करतील ना.
आमच्या मुलींना कोणाचं काही झालं तर खूप टेन्शन येतं आणि त्या लगेच स्वामींना जाऊन सांगता, स्वामी लवकर बरं कर.
पायल सोनवणे ताई म्हणतात, तुम्ही कुठून आहेत ताई?
ताई, मी कर्नाटकहून बोलत आहे. मी कर्नाटकहून बोलत आहे. तसं आमचे गाव पुणा, जिल्हा पुणा, तालुका जुन्नर. मिस्टर इकडे जॉब करतात, त्यासाठी आम्ही इकडनं आहोत. कर्नाटकहून बोलत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
राजू भाऊ म्हणतात, अरे वा.
हो, त्यांना खूप काळजी. सकाळी काय आलं, पाणी मी जरा गरम होत होतं म्हणून थंड पाण्याने हे केलं आणि मला सारख्या शिंका यायला लागल्या. त्यांना लगेच हे झालं, आई तू आराम कर, आम्ही हे काम करतो. <laughs> आणि लगेच बारकी मुलगी लगेच सांगायला.
राजू मामा म्हणतात, राजू मामा म्हणतात, गावाला आल्यावर या इकडं.
हो हो, नक्कीच येणार आहे, नक्कीच येणार आहे राजभाऊ.
पायल सोनवणे म्हणतात, तुमची तब्येत ठीक आहे का?
हो हो, आमची तब्येत ठीक आहे. तुम्ही कसं काय आहे ताई? आणि तुम्ही कुठून आहात नाही सांगितलं.
राजेश
राजश्री ताई, लाईक डन, धन्यवाद.
ग्रीन नाही आहे.
राजू भाऊ म्हणतात, लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद राजू भाऊ, धन्यवाद. ताई.
पायल सोनवणे म्हणतात, माझं पोट दुखत आहे ताई. तेच यांच्याला आईला.
हा हा हा, ठीक.
आई,
मला कॉमेंट दिसत नाही.
आई, त्यांना विचार, मी येऊ का काम करायला?
बाय, फिरतो जरा.
हो, फिरा फिरा राजू भाऊ, मला तिकडनं वाचून सांगताय.
आई, आई, त्यांना विचार, हा पोरांचं पोट दुखतंय, मी येऊ का काम करायला?
हो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
थोडं करायला.
कुठून बघताय हे नक्की सांगा कॉमेंट्स मध्ये.
पोटाचं सांगा मला बरे बरं मरे ताई. डॉक्टर का जा तुम्ही ताई.
हो, मला पण नाही सांगता येणार, कारण की मी पण असं छोट्या छोट्या गोष्टीवरच मला असं माहीत नाही. आम्ही
राजश्री ताई म्हणतात, मला स्वयंपाक करायचा आहे.
हो का राजश्री ताई, स्वयंपाक करून घ्या का पाठवून देऊ? थालीपीठ पाठवून देऊ का ताई? राजश्री ताई, देऊ का पाठवून? मस्त मसाले भात आणि थालीपीठ.
बरं, चालेल.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कसे वाटतात तेही सांगा.
पाठवून द्या म्हणतात.
पाठवून देऊ का? विमानाने पाठवून देते. कॅच करायला कुठे जाणार? पुण्याला जावं लागेल ना? पुण्याला जावं लागेल ना?
आपले दुसरे गाववाले पण आहेत, आलेले आहेत, हर्षू फॅमिली लोक.
हर्षी फॅमिली ओळख ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. या थालीपीठ खायला. ताई का दादा आहे? मला वाटतं ताईच असणार आहे.
या थालीपीठ बनवले, या खायला.
राजश्री ताई म्हणतात थकल्यासारखं होतं कधी कधी.
हो हो, आता हो, उन्हाळ्यात आणि पाण्याचे फळं खा जास्त, म्हणजे कलिंगड झालं, खरबूज.
उन्हाळा चालू आहे ना, त्याच्यासाठी पाणी जास्त पिया, लिंबू सरबत प्या. ऑरेंज ऑरेंज जास्त हे करा जरा.
हो, ऑरेंज चांगलं असतं, ऑरेंज जास्त खा, लिंबू पाणी प्या. आणि होतं ताई जरा आपण आता या दिवसात म्हणजे कसं दोन जीवाची काळजी घेतली पाहिजे, आपली स्वतःची आणि एक आपल्या म्हणजे दुसरा जीव तयार होतो त्याची सुद्धा काळजी आपल्याला घ्यावी लागते.
मित्रा ताई म्हणतात नक्की येऊ का?
हो, नक्की या ना मग.
ते सगळं पाणी,
नक्की या, नक्की या.
ते सगळं पाणी.
थोडा भात हे गरम
या नक्की या ताई.
कॉमेंट्स नाही दिसत ना, थोडं दाब नाही.
नाही दिसत. अरे ते मावशी किती 3-4 दिवस हे झालं तरी नाही दिसले मला.
राजश्री ताई म्हणतात उद्या बनवते आता मी थालीपीठ, तुम्ही आठवण करून दिली, लगेच खाऊशी वाटतंय मला.
कशाचा?
<laughs> हो का?
आता आम्हाला चूर चूर लागेल मग.
हो, आम्हाला पण हे होतं ताई. काही म्हणजे हे नाही, घरात असेल त्याचेच बनवा. गव्हाचं पीठ असेल तर गव्हाचं पीठ आणि बाजरीचं पीठ तर असतंच गावाला ना. बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि आपलं याचं बेसन पीठ, ते दोन तीन पिठा मिक्स करून कांदा कांदा टाकून थोडस मिरची वगैरे वाटून.
आता उद्या उद्या तुम्ही लाईव्हला बनवून दाखवा.
हो, तुम्ही तुम्ही लाईव्हला बनवून दाखवा, मग आमच्या तोंडाला पाणी सुटेल.
ताई म्हणतात पाठवून द्या आम्हाला.
हो, देते पाठवून नक्की. परत तसं झालं बघितलं का? आणि तुम्ही वाचते पण मला दिसत नाही. नक्की पाठवून देते. हा, आता आली एक. आता झाली, लेट आली. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले माझे थालीपीठ बनवून.
राजश्री म्हणतात नका चूर चूरला बनवू तुम्ही मला, आता तसंच होतं, नवीन काही दिसलं की खाऊशी वाटतं.
झाले. <laughs> हो हो, बरोबर आहे, होतं तसं तुम्हालाच नाही.
आणि खाऊशी ताई, खाऊशी वाटलं ना टाळू नका, खा.
हो, खा खा खा, काही मेहनत नाही लागत बनवायला पण.
हो, बाजरीच्या पिठाचे बनवते.
हो हो, छान लागतं बाजरीचे पीठ. थोडंसं गव्हाचं पीठ म्हणजे चिकटपणा यायला सांगितलं की थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं, मस्त लागतं.
कांद्याची पात असेल तर थोडी कांद्याची पात टाक.
हो, कांद्याची पात पण टाका, मस्त लागतं कांद्याची पात. असेल गावाला तर भेटते ना.
सागर पाटील जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही कमेंट्समध्ये सांगा. कुठं आहात?
आपल्याला स्वयंपाक.
याच्या आधी आलेले आहेत ना ते सागर पाटील.
का?
पण मग ध्यानात नाही राहत ना. तुषार यांनी कमेंट्स केली.
हो, खाऊशी वाटलं की बनवते लगेच, नाहीतर मम्मीला सांगते.
<laughs> हो हो, तेच मम्मी आता तुमच्या तर जवळच आहे.
ते दुसरे पण ताईंचं चॅनल आहे, ते भाऊ आलेले आहे.
हो, भाऊ आले.
HS
नमस्कार भाऊ. नमस्कार दादा.
नमस्कार ताई दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार. या थालीपीठ खायला. थालीपीठ बनवले, खायला या.
मी सायकल कधीच नाही केलं.
कॉमेंट्स येत आहे बघा मग.
काय बनवता?
थालीपीठ बनवले, थालीपीठ बनवले दादा, या खायला. थालीपीठ बनवले आणि थालीपीठ संग मस्त लोणचं, आपल्या घरचं लोणचं आणि मसाले भात बनवलाय. या खायला. तोंडाला पाणी सुटलं का? या मग खायला. खायला या. सर्वांना सांगते खायला या.
पाणी.
थालीपीठ, थालीपीठ बनवले, खायला या. एकच नंबर झाले.
ते
हा?
ते टाटूचं.
ते काय दुसरं? हा, मग चालते का? देऊ का तुम्हाला भात? हो? तुमचं झालं बाळा? या खायला. काय चाललंय बाकी? झाला का? या त्या ताईंचं नाव काय? नाही माहिती ना? <laughs> ताई, तुमचा स्वयंपाक झाला का? तुमचं नाव नाही माहिती. म्हणजे आपले तुषार भाऊ आणि राजश्री ताई यांचं नाव माहिती आहे, पण तुमचे नाव नाही माहिती. ताई, ताई दादा, ताईंचा स्वयंपाक झाला का? ताई, तुमचा स्वयंपाक झाला का? काय बनवलं स्वयंपाकात?
हर्षल भाऊजी.
हा, हो, हर्षल भाऊ नाही, ताईंचं, त्या ताईंचं नाव.
हर्षल भाऊजी जा कर्नाटकला खायला थालीपीठ.
<laughs> या या भाऊजी या. या खायला. बनवले आणि मसाले भात बनवला आहे. कॉमेंट्स आल्या बरोबर.
हर्षल भाऊ आणि कामिनी वहिनी.
कामिनी वहिनी का? चालते चालते. कामिनी ताई, झालाय का तुमचा स्वयंपाक? स्वयंपाक झाला का? नसेल झालं तर पाठवून देऊ का? थालीपीठ पाठवून देऊ का? या खायला, नाही तर तुम्ही आम्ही पाठवून देऊ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
त्यांची लाईव्ह किती वाजता आहे विचार कामिनी ताईंची.
कामिनी ताई, तुमची लाईव्ह किती वाजता असते?
नाही, किती वाजता आहे आज?
आज किती वाजता घेणार आहे तुम्ही लाईव्ह? कामिनी ताई, लाईव्ह किती वाजता घेणार तुम्ही? रोजच्याच टायमावर घेणार आहे का 8 वाजता?
हं.
देते. दे. रोजच्याच टायमावर घेणार आहे का ताई 8 वाजता?
टाकतो तिकडे जास्त.
हा, तिकडे ना, चल.
तुमचा लाईव्ह 8 वाजता.
हो का? 8 वाजता घेणार आहे का? चालते चालते, आम्ही पण येऊ. काय पाहिजे होतं? काय लागलं मस्त. Thank you ताई, दादा.
लाईक डन केला.
लाईक डन केलं पुन्हा एकदा. धन्यवाद. दोन्ही मोबाईलवरून केल्याबद्दल धन्यवाद.
गाववाल्यांचा तिचा स्वयंपाक चालू आहे का?
हो का? स्वयंपाक चालू आहे का तुमचा? चालतंय चालतंय. कामिनी ताई, करून घ्या स्वयंपाक. तुम्हाला पण लाईव्हला यायचं आहे.
दोन लाईक गाववाल्यांचे.
हो, दोन लाईक गावांची, मी तेच म्हटलं.
धन्यवाद.
धन्यवाद.
शीतलताई.
शीतलताई आल्या. शीतलताई नमस्कार. भरपूर लेट आले आज. आमचे पूर्ण थालपीठ संपून गेले हो. या या, आहे तरी. गरम गरम थालपीठ बनवत होते, सर्व युट्यूब फॅमिलीला बोलवत होते, खायला या खायला या म्हणून. तुम्ही आल्या बरं झालं. या खायला, थालीपीठ बनवलेत.
तुषार दादांना नमस्कार म्हणतो.
तुषार दादा तुम्हाला ताई नमस्कार घालताय. शीतल ताई नमस्कार घालताय.
नागपूरला बनवतात का थालीपीठ?
ताई, शीतल ताई नागपूरला बनवतात का थालपीठ? थालपीठ बनवतात का? आज बनवले बघा मी थालपीठ बनवले. बनवतात का?
नमस्कार सर्वांना.
नमस्कार सर्वांना नमस्कार घालताय राजश्री ताई.
तो भात देवर त्यांचा.
कुठे इथं नाही.
इकडे.
नाही खाल्लं ना? नंतर मग ते हे खाल्लं, थालपीठ खाल्लं?
जास्त नाही खाल्लं.
नाही खाल्लं, खाते माझ्याबरोबर. राजश्री काय म्हणतात?
कशाचे थालीपीठ आहेत सांग.
मिक्स पिठाचे, मिक्स पीठ असतं ना, म्हणजे बाजरीचं, गव्हाचं, परत ज्वारीचं, बेसन पीठ, हे मिक्स गव्हाचं, मिक्स पिठांचे थालीपीठ बनवतात. कांदा टाकला, कांदा, हिरवी मिरची, थोडंसं लसूण, सगळं मिक्स करून म्हणजे वाटून टाकले, जिरे वगैरे. कमेंट्स होते खाली.
नमस्कार शीतलताई म्हणतात गाववाले.
नमस्कार शीतलताई, गावले म्हणतात.
तू कसे बनवले सांग मग. थापून बनवले.
ते असे कॉटनचा ओला कपडा करून घेतला आणि त्याच्यावर थापून घेतले. ताई थोडस मागे जा, लाईव्हच्या थोडं मागे जा, म्हणजे लाईव्हला दाखवले मी थापवलेले. ओल्या कपड्यावर असे थापून घेतले आणि भाजले.
त्याला उचला रे.
का? लाईव्हच्या थोडं मागे जा, म्हणजे भेटतील बघायला. आणि खायला या.
मस्त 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 म्हणतात.
हा, या खायला. खायला छान लागतात. लोणचं किंवा टोमॅटो सॉस वगैरे असेल ना, तर खायला खूप छान लागतात. मला लोणच्या संग खूप आवडतात, घरचं लोणचं.
गाववाले म्हणतात सर्व युट्यूब फॅमिलीला नमस्कार.
गाववाले म्हणतात सर्व युट्यूब फॅमिलीला नमस्कार. असंच सपोर्ट करत राहा एकमेकांना. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शीतलताई, लाईक नाही केलं का? शीतलताई गरम झाले. चला तर मग सर्व काय म्हणतात?
मी मार्केटला आहे.
हो. हो का? चालते चालते ताई, शीतलताई, मार्केट वरून घरी गेल्यावर घ्या लाईव्ह, येतो तुमच्या लाईव्हवर. चालतंय, बाय शीतलताई. मग मार्केट करा व्यवस्थित, घरी जा, लवकर जा. काय म्हणतो बरं?
तिथून बघत आहे तुमची लाईव्ह मार्केटमधून.
हो का? चालतंय चालतंय. मार्केटमधून बघताय का? भाज्या ठेवून येशाल हो. लाईव्ह बघता बघता भाजी घेशाल, तिथंच ठेवशाल, पैसे देऊन येशाल. भाजी वगैरे व्यवस्थित घेऊन या. काय चाललंय बाकी? शीतलताई, स्वयंपाक बनवून आला का जाय गेल्यावर बनवायचा आहे? शीतलताई, स्वयंपाक गेल्यावर बनवायचा आहे का?
दादा आणि राजेश्वरी ताई म्हणतात, घ्या खाऊन, जर झाले थालीपीठ वहिनी, दादा घेतील खाऊन गरम गरम.
<laughs> दादाच झालंय, भातावर आले ते, भात भात खाऊन हात धुतले आता त्यांनी.
दादाच झालं.
हे बघ, भरपूर उरले ते परत बर.
मुलींसाठी मुलींसाठी कपडे घ्यायला.
हो का? चालतंय चालतंय. घ्या घ्या, खरेदी करा. उद्या आम्हाला दाखवा, नाहीतर आता लाईव्हला दाखवा काय काय घेतलं. मग परत त्यांचे खिसे खाली करायला मला पण.
बापरे बापरे.
चालतंय तर मग धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. बंद करते मी पण. घ्या तुम्ही स्वयंपाक करून राजश्री ताई. बाय.
घेते स्वयंपाक करून.
हो हो, घ्या स्वयंपाक करून तुम्ही. मी पण लाईव्ह बंद करते. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. खूप गरम झालं.